नमस्कार. vedhjyotishshastracha या आपल्या अभ्यास मालिकेतील पुढचा व्हिडिओ घेऊन मी आपणासमोर येत आहे. आमच्या मागच्या व्हिडिओंना पण तुम्ही चांगली पसंती दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पंचांगातील कुंडल्या कशा मांडायच्या किंवा ग्रहांची आंतरराष्ट्रीय चिन्ह यासंबंधी विचार केला होता. आज आपण पंचांगामध्ये काही योग दिलेले असतात की ते योग तिथी, वार, नक्षत्र यांच्यावर आधारित असतात. असे जे योग आहेत त्यासंबंधी आपण थोडा विचार करणार आहोत. तर चला आपण बघूया हे योग कोणते आहेत. यापैकी दग्धयोग, मृत्यूयोग, यमघंट योग हे अशुभ योग आहेत. जन्मसमयी असता हे अशुभ समजले जातात. आणि एक अमृतसिद्धी योग आहे, तो मात्र शुभ आहे, परंतु तो सुद्धा ठराविक अपवादाने काहीला वर्ज्य असतो. तर आता आपण बघूया ते योग कोणते होतात ते. तर इथे तुम्ही बघत असाल की मी इथे वार लिहिलेला आहे. इथे तिथी, वार, नक्षत्र यांच्यावर जे योग, यांच्यामुळे जे योग होतात पंचांगामध्ये त्याचा आपण आज विचार करणार आहोत. तर इथे पहिले आपण वार लिहिलेले आहेत, नंतर दग्धयोग, नंतर मृत्यूयोग, नंतर यमघंट योग आणि अमृतसिद्धी योग असे आपण चार प्रकारचे योग केव्हा केव्हा होतात पंचांगामध्ये तिथी, वार आणि नक्षत्र यांच्या संयोगाने ते आपण बघणार आहोत. यापैकी दग्धयोग जो आहे तो वार आणि तिथी यांच्या संयोगाने होतो, तर मृत्यूयोग, यमघंट योग आणि अमृतसिद्धी योग हे वार आणि नक्षत्र यांच्या संयोगाने होणारे आहेत. प्रथम आपण बघूया की रविवार, रविवारी जर द्वादशी तिथी असेल तर दग्धयोग होतो. रविवारी जर अनुराधा नक्षत्र असेल तर मृत्यूयोग होतो. जर रविवारी मघा नक्षत्र असेल तर यमघंट योग होतो आणि रविवारी जर हस्त नक्षत्र असेल तर अमृतसिद्धी योग होतो. आता पंचांगामध्ये हे योग असे दिलेले असतात की रविवारी द्वादशी जितक्या वेळेपर्यंत असेल तितक्या वेळेपर्यंतच दग्धयोग असणार आहे, किंवा द्वादशी ज्या वेळेपासून सुरुवात होणार असेल तर त्या वेळेपासून दग्धयोग सुरू होणार असतो, त्याचा उल्लेख आपल्याला पंचांगात केलेला असतो. तसेच हे जे नक्षत्रावर आधारित योग आहेत ते सुद्धा त्या नक्षत्रांच्या सुरुवातीपासून किंवा ते नक्षत्र संपेपर्यंत हे योग असतात आणि तसा त्याचा उल्लेख पंचांगामध्ये केलेला असतो.
तर रविवार झाल्यानंतर आपण आता सोमवारकडे येऊया. सोमवारी जर एकादशी असेल तर दग्धयोग असतो. सोमवारी जर उत्तराषाढा नक्षत्र असेल तर मृत्यूयोग होतो. सोमवारी जर विशाखा नक्षत्र असेल तर यमघंट योग होतो. आणि सोमवारी जर मृगशीर्ष किंवा श्रवण नक्षत्र असेल तर अमृतसिद्धी योग होतो. त्यापैकी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दग्धयोग, मृत्यूयोग, यमघंट योग हे अशुभ योग आहेत आणि अमृतसिद्धी योग हा शुभ योग आहे. मंगळवारी जर पंचमी तिथी आली तर दग्धयोग होतो. जर शततारका नक्षत्र मंगळवारी असेल तर मृत्यूयोग होतो. मंगळवारी जर आर्द्रा नक्षत्र असेल तर यमघंट योग होतो. आणि मंगळवारी जर अश्विनी नक्षत्र आलं तर अमृतसिद्धी योग होतो. मी सांगितल्याप्रमाणे अमृतसिद्धी योग हा शुभ योग जरी असला तरी मंगळवारी अश्विनी नक्षत्रामुळे होणारा अमृतसिद्धी योग हा गृहप्रवेशाकरता वर्ज्य सांगितलेला आहे. म्हणजे गृहप्रवेशाकरता तो शुभ नाही, वर्ज्य सांगितलेला आहे. यावर्षी या वेळेला गृहप्रवेश करू नये. बुधवारी तृतीया असेल तर दग्धयोग होतो. बुधवारी अश्विनी नक्षत्र असेल तर मृत्यूयोग होतो. बुधवारी मूळ नक्षत्र असेल तर यमघंट योग होतो. आणि बुधवारी जर अनुराधा नक्षत्र असेल तर अमृतसिद्धी योग होतो. गुरुवारी षष्ठी तिथी असेल तर दग्धयोग होतो. गुरुवारी मृगशीर्ष नक्षत्र असेल तर मृत्यूयोग होतो. गुरुवारी कृत्तिका नक्षत्र असेल तर यमघंट योग होतो. आणि गुरुवारी पुष्य नक्षत्र असेल तर अमृतसिद्धी योग होतो. हा गुरुवारी पुष्य नक्षत्रामुळे होणारा अमृतसिद्धी योग तुम्हाला माहीत असेलच, कारण काय हा खूप महत्त्वाचा योग आहे आणि सगळ्याच या योगावरती सोनं खरेदी करतात. परंतु हा अतिशय सोनं खरेदीला अतिशय शुभ शुभ योग जरी असला तरी तो विवाहाकरता मात्र वर्ज्य आहे. विवाहाकरता मात्र वर्ज्य आहे. कारण का तर गुरुपुष्य ज्या वेळेला सोनं आपण घेतो त्यावेळेला त्याची वृद्धी होत राहते. असा आपण आपला समज आहे की या नक्षत्रा या योगावरती जर सोनं खरेदी केलं तर ते नेहमी वाढतं राहतं. पण हीच गोष्ट विवाहाच्या दृष्टीने कोणी चांगली नाही म्हणून ते विवाह करता तो निषिद्ध आहे, विवाह करता वर्ज्य आहे अमृतसिद्धी योग. नंतर शुक्रवारी अष्टमी तिथी असेल तर दग्धयोग होतो. आश्लेषा नक्षत्र असेल तर मृत्यूयोग होतो. रोहिणी नक्षत्र असेल तर यमघंट योग होतो. आणि रेवती नक्षत्र असेल तर अमृतसिद्धी योग होतो. आणि शनिवारी नवमी तिथी असेल तर दग्धयोग होतो.
हस्त नक्षत्र असेल तर मृत्यूयोग होतो आणि हस्त नक्षत्र असलं तर यमघंट योगसुद्धा होतो. म्हणजे शनिवारी जर हस्त नक्षत्र असेल तर दोन्ही योग होतात, मृत्यूयोग पण होतो आणि यमघंट योग पण होतो एकाच वेळेला शनिवारी. आणि शनिवारी रोहिणी नक्षत्र असेल तर अमृतसिद्धी योग होतो. आता हा अमृतसिद्धी योग हा प्रयाणाकरता मात्र वर्ज्य सांगितलेला आहे. या दिवशी प्रयाण करू नये कुठे किंवा प्रवासाचा मुहूर्त करू नये. तर असे हे जे योग आहेत हे पंचांगात तुम्हाला त्या त्यावेळी पंचांगामध्ये पंचांग जर तुम्ही वाचत असाल तर त्या दिवसाचं दिनविशेष जे असतं त्या दिनविशेषामध्ये या योगांची माहिती दिलेली असते. जन्मावेळी जर हे योग असले बालकाच्या तर ते कष्टदायक असतात, म्हणून त्याची शांती करून घेण्याचा सल्ला दिला जातो. आणि एरवीसुद्धा शुभ कार्याची सुरुवात तुम्ही ह्या योगावर सहसा करू नये. फक्त गुरुपुष्य योग जो आहे अमृतसिद्धी योग हा फक्त चांगला आहे, अमृतसिद्धी योग. बाकी ह्या तीन योगांवरती कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करणं आपण टाळावं. याप्रमाणे हे जे योग आहेत हे पंचांगामध्ये सगळे दिलेले आहेत. आता ह्या योगांच्या नंतर आपण पुढच्या आपल्या ह्याच्यामध्ये पर्जन्याचा पण विचार करणार आहोत. तर आज आपण इथेच थांबूया आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला बेल आयकॉनवरती तुम्ही हे करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. नमस्ते.